तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावरील भरणे जगबुडी पुलावरून केमिकल टँकर नदीत कोसळला. अपघातात शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन डॅमेज. लोटे MIDCतील एका कंपनीत दुर्घटना. दुर्घटनेत 2 कामगार गंभीररित्या भाजले. JSW पोर्टमधील वायू गळती प्रकरणातील डिस्चार्ज मिळालेली मुलं पुन्हा रुग्णालयात दाखल. पालकांमध्ये भीतीचं वातावरण. आणि मांडवा येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर संपन्न. शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भरणे जगबुडी नदीच्या पुलावरून केमिकलचा टँकर कोसळून अपघात झालाय. अपघात पहाटेच्या सुमारास झालाय. या अपघातात टँकर चालक गंभीर जखमी असल्याची माहिती मिळाली आहे. भरणे येथील जगबुडी नदीचा पूल हा अपघातांचा ब्लॅक स्पॉट झाला असून गेल्या वर्षभरात याच ठिकाणी तब्बल 7 ते 8 भीषण अपघात झाल्याच्या घटना घडल्या. तीव्र उतार आणि अवघड वळण या कारणांमुळे त्या ठिकाणी अपघात होत असल्याचं बोललं जात आहे. जगबुडी नदीच्या पुलावरून भरणे येथे नदीत टँकर कोसळल्यानं खेड शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन देखील डॅमेज झाली आहे. त्यामुळे आज सकाळी खेड शहराला पाणी पुरवठा नियमित वेळेत करता आला नाही. पाईपलाईनच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं असून या अपघातामुळे खेडवासियांना पाणी टंचाईला सामोरं जावे लागलंय. याबाबत खेड नगरपालिकेने नागरिकांना पाणी पुरवठ्याबाबत कल्पना दिली आहे. दुर्घटनांमुळे नेहमीच चर्चेत असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील लोटे MIDCमधील एका नामांकित मोठ्या कंपनीमध्ये काही प्रमाणात गॅस गळती झाल्याची घटना मंगळवारी 17 डिसेंबर रोजी घडली. यामध्ये 2 कामगार गंभीररित्या जखमी झाले आहेत. जखमी कामगार हे परराज्यातील रहिवासी असून त्यांच्यावर चिपळूण येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही दुर्घटना घडल्यानंतर कंपनी व्यवस्थापनाने याबाबत गुप्तता पाळली, मात्र जखमी कामगारांमुळे हे प्रकरण समोर आलंय.
या संदर्भात पोलीस तसेच प्रदूषण नियंत्रण महामंडळ आणि शासनाच्या आरोग्य सुरक्षा विभागाला याबाबत कोणतीही कल्पना नसल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या कंपनीत ही दुर्घटना झाली आहे. त्या कंपनीत गेल्या वर्षभरात 3 ते 4 अशाच प्रकारच्या दुर्घटना झाल्याचं बोललं जात आहे. कामगारांच्या आणि परिसरातील नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या कंपनीवर कडक कारवाई करण्याची मागणी आता परिसरातून होतीये. रत्नागिरी जिल्ह्यातील जयगडमधील जिंदाल पोर्ट परिसरात झालेल्या वायू गळतीमुळे जयगड हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना त्याचा फटका बसला होता. घटनेनंतर 70 मुलांवर उपचार करण्यात आले होते, परंतु अद्यापही काही मुलांना त्रास होत असून रुग्णालयातून घरी गेल्यानंतर देखील पुन्हा त्रास होत असलेल्या काही मुलांना खासगी रुग्णालयात पालकांनी दाखल केलंय. त्यामुळे पालकांमध्ये या घटनेबाबत मुलांवर विपरीत परिणाम होतील की काय अशी भीती वाटू लागली आहे. जयगडमधील जिंदाल पोर्ट परिसरातील LPG फॅसिलिटीमधून LPG gas वाहतूक होत असते. याच भागात 4 दिवसांपूर्वी वायुगळती झाली होती. याचा परिणाम जवळच असणाऱ्या जयगड विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थ्यांवर झाला होता. जवळपास 70 मुलांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालय आणि खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. यापैकी घरी सोडण्यात आलेल्या काही विद्यार्थ्यांना पुन्हा त्रास होऊ लागला. काही नवे विद्यार्थी देखील या रुग्णांमध्ये समाविष्ट आहेत. पाठदुखी, मळमळणं यामुळे मुले अस्वस्थ झाली होती. त्यामुळे त्यांना खासगी रुग्णालयात पालकांनी दाखल केले. काही मुलांना पुन्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
12 तारखेपासनं काही मुलांना दुपारपासून त्रास व्हायला लागला आणि आमच्याकडे काही मुलं ॲडमिट होण्यासाठी आली. काही आम्ही त्यांची लक्षणं बघितली तर घसा दुखतोय, डोळ्याला आगाग होतीये, काहींचं थोडं पोटात दुखत होतं, काहींना चक्कर येत होती. असे सगळे जयगडवरनं एक 10 मुलं आमच्याकडे ॲडमिट झाली. त्याच्यानंतर त्याच्यामधली 2 दिवसांनी आम्ही 9 मुलं डिस्चार्ज केली आणि परत कालपासून आमच्याकडे टोटल आता मुलांची संख्या जी झालेली आहे ती 31 मुलं आहेत. त्यांना वेगवेगळ्या डॉक्टर्स बघतायत, कन्सल्टंट बघतायत, पिडियाट्रिशियनचा कॉल आहे, फिजिशियन त्यांना रेग्युलर राऊंड्सला बघतायत, सर्जनसुद्धा बघतायत. ज्यांना फिजिओथेरपी लागते त्यांना फिजिओथेरपी पण देण्यात येते. मुलांचे जे काही इन्व्हेस्टिगेशन्स आम्हाला वाटतात करावेसे ते पण फिजिशियनच्या सांगण्याप्रमाणे आम्ही करून घेतो आहे आणि बाकी मुलांची जेवढी काळजी आम्हाला घेता येईल तेवढी सर्व परीने आम्ही प्रयत्न करतो आहे.
त्यांना नेमका सध्या काय त्रास जाणवतो आहे आणि त्यांची प्रकृती कशी आहे?
आता तसं बघितलं तर त्यांची प्रकृती थोडी स्थिर आहे.
त्रास म्हणजे त्यांचे सिम्पटम्स जे आहेत ते वेग सिम्पटम्स आहेत. जसं काहींचे पोटात दुखतंय, काहींना जळजळ होतीये, काहींना चालल्यानंतर अशक्तपणा वाटतोय, काहींच्या डोळ्यांना आगाग होतीये, काहींना चक्कर येतीये. थोडी मुलं घाबरलेली पण होती हा इन्सिडेंट झाल्यानंतर, कारण एकदम सगळी मुलं एकत्र आली, सगळ्यांना काय काय व्हायला लागलं, त्यामुळे ती थोडी पॅनिक कंडिशनमध्ये होती. पण त्याच्यातनं पण आम्ही मुलांना बाहेर काढण्यासाठी आम्ही स्वतःही काउन्सिलिंग करतोय आणि त्याच्याबरोबर आमच्याकडे जे सायकॅट्रिस्ट आहेत डॉक्टर स्नेहल अंधारे मॅडम, तर त्यांचाही आम्ही त्यांचीही मदत घेतोय आणि त्यांच्या ह्यानी पण आम्ही मुलांना ह्या ह्याच्यातनं बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय.
कुणी मुलांव्यतिरिक्त आणखी कोणी ॲडमिट झालाय का?
मुलांव्यतिरिक्त आपल्याकडे एक महिला आणि एक पुरुष असं दोघं ॲडमिट झालेले आहेत आणि त्यांच्या व्यतिरिक्त आपल्याकडे एक छोटा मुलगा आणि एक मोठा माणूस असे हे दोघं OPD बेसिसवरती पण तपासण्या करून गेलेले आहेत.
विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीचे सरकार यावे आणि devendra fadnavis मुख्यमंत्री व्हावेत यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीनं कशेडी येथील श्री स्वामी समर्थ मठात नवस करण्यात आला होता. हा नवस पूर्ण झाल्यामुळे तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मठात जाऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं.
भगवंत आम्हाला संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि महायुती तालुक्याच्या तालुक्याला यश दिलं आहे. आमच्या अपेक्षेपेक्षा भगवंत आपण आम्हाला यश दिलेलं आहे. आणि आमचे लाडके देवाभाऊ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत.
महाराष्ट्र राज्यात निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असताना खेड तालुका भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी येथील श्री स्वामी समर्थ मठात जाऊन राज्यात महायुतीचं सरकार यावं यासाठी स्वामींना साकडं घातलं होतं.
त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज महाराष्ट्रामध्ये काम करतो आणि संपूर्ण खेड तालुक्यातले भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचे कार्यकर्ते आज आम्ही कुठेही लीन होण्यासाठी खरं आलेलो आहोत.
त्याचप्रमाणे devendra fadnavis मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा देखील त्यांनी व्यक्त केली.
भगवंता खूप आनंद होत आहे. त्यामुळे आपली जी काही जिल्हा लागलेली आहे त्या जिल्ह्याचा आम्ही खरंच आहोत आणि आमच्या हातातून असं उत्तरोत्तर नेहमी चांगलं कार्य घडून चांगली समाजसेवा घडून आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि या संघातून आम्ही जे काही सूत्र दिलेलं आहे, भगवंत 5 रुपयाचं तोरण टाकलेलं आहे, ते भगवंत आपण बोर लावून घ्या.
कालांतराने निवडणुकीचा निकाल लागला आणि कार्यकर्त्यांच्या दोन्ही इच्छा पूर्ण झाल्यात. त्यामुळे आनंदित झालेल्या कार्यकर्त्यांनी मठात जाऊन बोललेला नवस पूर्ण केला. यावेळी भाजपचे खेड तालुका सरचिटणीस शशांक सेनकर, उदय बोरकर, दिनेश पोफळकर, OBC सेलचे संतोष दोडेकर, युवा मोर्चाचे सुदेश धोत्रे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आणि आम्ही जी काही सेवा केली, आम्हाला जी काय आम्हाला इच्छा आहे आणि समाजात जे काय उत्तरोत्तर समाजकार्य घडेल, असंच उत्तरोत्तर समाजकार्य घडून या तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा, इथल्या तळागाळातल्या संपूर्ण समाजाचा विकास व्हावा, हीच आपल्या चरणी प्रार्थना करतो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
दिलीप उर्फ छोटमशेठ भोईर यांच्या संकल्पनेनुसार आणि संयोजनानं the life foundation आणि नवीन पनवेलच्या शंकरा आय हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने धोकवडे ग्रामपंचायत अंतर्गत मांडवा येथे मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याच शिबिरास्थळी विनामूल्य आयुष्यमान भारत नोंदणी शिबिर देखील आयोजित करण्यात आले होते. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यावेळी या शिबिराला मिळाला. The life फाउंडेशनचे रायगड जिल्हा समन्वयक शिलानंद इंगळे, समाजसेविका राखी राणे, प्रणव ओव्हळ, पनवेलच्या शंकराय हॉस्पिटलमधील टीम मॅनेजर विजय बामणे, सोनाली सुभेकर, कर्मचारी रुचिका जंगम तसेच मांडवा येथील कार्यकर्ते राजेश धुळे, गजानन पाटील आदी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते.
दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी मांडवा पाडा या ठिकाणी the life foundation, Shankara eye hospital Panvel आणि माननीय श्री दिलीप भोई, माजी समाज कल्याण सभापती यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आज आयोजन या ठिकाणी केलेले आहे. या शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि आतापर्यंत the life foundation आणि शंकरा I hospital यांच्यामार्फत जवळपास 100पेक्षा जास्त रुग्णांचे मोतीबिंदू शस्त्रक्रिया आपण मोफत करून दिलेली आहे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.